काल चौठेमकाळ तालुक्यातील खरशिंग गावामध्ये आमच्या ओबीसी बहुजन पार्टीचे कार्यकर्ते ज्या त्या ठिकाणी प्रचारासाठी गेले असताना प्रचाराचं साहित्य वाटप करत असताना त्या ठिकाणी खरशिंग गाव जे आहे ते मराठा भाऊला आहे त्यामुळे तिथल्या कार्यकर्त्यांनी त्यांना मज्जाव केला आणि त्यांना दमदाटी त्या ठिकाणी केली त्या ठिकाणी प्रचंड अशी बाचाबाची झा झाली की त्यांनी सांगितले की आमच्या गावामध्ये मराठा समाजाला मतं मागण्याचा अधिकार प्रकाश नाही कारण त्यांनी मराठा आरक्षणाला विरोध केलेला आहे तर त्यावेळी आपल्या कार्यकर्ते त्यांना स्पष्ट सांगितले की प्रकाश मराठा आरक्षणाला विरोध केलेला नाही कारण अठावन, अठावन जी काय अठ्ठावन्न मो अठ्ठावन्न मोर्चे निघाले त्याची सकल मराठ्यांची जी मागणी होती की आम्हाला कुठल्याही गरीब समाजाचं आरक्षण हिसकावून घ्यायचं नाही पन्नास टक्क्याच्या वरचे वर करून आम्हाला आरक्षण द्यावं त्या मागणीला आम्ही सगळ्यांनी पाठिंबा दिलेला आहे आम्ही त्याचप्रमाणे त्यांनी सांगितली की घटनेप्रमाणे प्रकाशरणा शेंडगेना कुठल्याही गावात जाऊन कुठल्याही समाजा समाजाला सर्व समाजाची मतं मागण्याचा पूर्ण अधिकार आहे त्यावेळी त्यांनी त्यांना उत्तर दिलं की अशी घटना घटनेतले जो अधिकार आहे अशी घटना आम्हाला बळीच मान्य नाही अशाही प्रकारे त्यांना उद्धट असे उत्तर त्या ठिकाणी देण्यात आली शेवटी त्या ठिकाणी काही बुजुर्ग माणसाने ते प्रकरण मिटवलं आणि त्यांना तिथून परत येणे परत यावं लागलं त्या ठिकाणून हे हे होतं ना होतं तोपर्यंत आज सकाळी माझ्या गाडीवरती त्या ठिकाणी सकाळी सहाच्या सुमारास काही अज्ञात इश्बानी त्या ठिकाणी गाडीवरती चपलाचा हार लाव हार टाकण्यात आला त्याचप्रमाणे त्या ठिकाणी गाडीवरती काळी शाही त्या ठिकाणी पसरण्यात आली आणि एक धमकीचं पत्रसुद्धा त्या ठिकाणी शिटकवण्यात आलं त्याच्यावरती एक पावठा लाख पराठा अशी घोषणाही त्या ठिकाणी करण्यात आलेली होती त्याच्यामध्ये जो मजकूर होता तो अतिशय धक्कादायक आहे त्यांनी मला स सहसह धमकी दिली आहे की आम्ही माननीय छगन भजबळांना नाशिकमध्ये उमेदवारी मागे घेण्यास भाग पाडलेला आहे आणि सुद्धा या ठिकाणी आपली उमेदवारी मागे घ्यावी आणि जर ही उमेदवारी मागं नाही घेतली तर आम्ही तुम्हाला महाराष्ट्रात फिरू देणार नाही आम्ही आता तुमच्या गाडीला हार घातलेला आहे उद्या आम्ही हा चपलाचा हार आम्ही तुम्हाला घालू आता आम्ही गाडीला काळं फासलेला आहे उद्या आम्ही तुम्हाला स्वतः आम्ही काळं फासू अशा प्रकारे धमकी त्याचप्रमाणे धनगर आणि माळ्यांनी या ठिकाणी मराठ्यांचा नाद करू नये अशी पण एक एक प्रकारची धमकी जी आहे ती या ठिकाणी दिलेली आहे सदर घटनेचा खरसिंगमधला घटनेचा आणि आज सकाळी ते माझ्या गाडीवरती जो काय प्रकार केला दिनने प्रकार केला या सगळ्या प्रकाराचा मी निषेध करतो आणि पुन्हा अशा अशी घटना पुन्हा घडू नये म्हणून माझं सगळ्या ओबीसी आणि मराठा सावरकर कार्यकर्त्यांना माझी विनंती राहील की या सांगली जिल्ह्यातील यापूर्वी अशी घटना कधी घडलेली नाही ओबीसी मराठा वाद हा या समितीला कधी नव्हता मग पर यापूर्वी शिव शिवाजीबाबू शेंगेने निवडणुका लढलेल्या आहेत अण्णासाहेब लेंगडे लढलेले आहेत मी लढलेले आहे आमचे भाऊ जयशिंगदा शेंदी यांनी सुद्धा लढलेले आहेत त्यामुळे वसंतदादांच्या विचाराचा हा जो जिल्हा जो आहे याच्यामध्ये अशा प्रकारचा वाद जो आहे तो यापूर्वी कधी झाला नव्हता त्यामुळे काही समाज घटक जे आहे हा वाद विनाकारण त्या ठिकाणी पेटून या ठिकाणी मतांचं राजकारण जे आहे ते करण्याचा डाव जो आहे तो या ठिकाणी दिसून येत आहे आणि हा नाव जो आहे हा आमचे कार्यकर्ते उधवून लाडशाही राहणार नाही मी आपल्या माध्यमातून मी आपल्या सगळ्या समाज बांधवांना मी आणि सगळ्यांना विनंती करतो ओबीसी सुद्धा की आपण कुठल्याही प्रकारे कुठलाही अनुचित प्रकार घडेल असं काही करू नये आपल्याला अतिशय खेळीमेळेच्या वातावरणामध्ये ही निवडणूक आपल्याला पार पडायची आहे आता फक्त आठ दिवस शिल्लक झालेली आहे आणि त्यामुळं हे असे जे प्रकार जे आहेत हे प्रकार जे आहेत आपल्याकडून काही होऊ नये अशा प्रकारची खबर जावी आपण घ्यावी अशी विनंती मी या ठिकाणी करत आहे झालेल्या प्रकाराचं ते आहे मी वीरसर निवडणूक आयोगाकडे त्याची तक्रार त्याच प्रमाणे पोलीस प्रशासनानं सुद्धा त्याची वीरसर तक्रार आम्ही करणार आहोत तुमच्या गाडीवरती हल्ला होतो म्हणजे विरोधकांच्या पायखालची वाढ उसरली आहे का ज्या ते आता डायरेक्ट माझ्या गाडीवरच हल्ला करायचा प्रयत्न सुरू सुरू झाला आहे त्यावर ते विरोधकांचं नक्कीच हे झालं आहे आता खरशिंगमधले जे कार्यकर्ते ते कुठल्या पाठला जे कार्यकर्ते आहेत ते आम्ही आता बघतोच आहे परंतु अशा अशा प्रकार जो आहे अशा प्रकार ज्यावेळी सुरू होतो याचा अर्थ असाच आहे की कोणाला तरी माझ्या निवडणुकीमुळे माझ्या उमेदवारीची धास्ती कोणीतरी घेतलेली आहे आणि त्यामुळे ह्या धास्तीपोटीत हे सगळं नक्कीच त्यांनी त्याने केलेलं आहे विरोधकांना म्हणजे धास्ती वाटू लागले तुमच्या उमेदवारीची बरोबर सांगली जिल्ह्यामध्ये सर्वत्र जी चर्चा सुरू आहे की विरोधकांना एकच भीती प्रकाश शिंडगे यांना लीड किती त्यातून हा हल्ला झाला आहे का हो नक्कीच कारण या सांगली जिल्ह्यामध्ये तीन तीन प्रस्थापितांच्या विरुद्ध एक ओबीसी उमेदवार जो आहे तो या ठिकाणी आम्ही लढत आहोत या ठिकाणी ओबीसीची लोकसंख्या जी आहे त्याच्यामुळे धनगर समाज चार साडेचार लाख मतदान धनगर समाजाचं आहे त्याचप्रमाणे ओबीसीचं मतदान जे आहे जवळजवळ बारा लाख मतदान जे आहे ते ओबीसी आणि धनगर समाज या ठिकाणी आहे आणि त्यामुळे जो सात पासष्ट टक्के मतदान जे आहे त्यामध्ये मागासवर्गीय आमच्यासोबत आहेत त्याचप्रमाणे त्या मुस्लिम समाजाचे काही ओबीसी मुस्लिम जे आहेत ते आमच्यासोबत या ठिकाणी आहे भट्टे उक्त आमच्यासोबत आहेत बारा वडिजन आमच्यासोबत आहेत त्यामुळे ही आमची मतांची जी बेरीज आहे ती धक्कादायक आहे म्हणजे साठ सत्तर टक्के मतदान जे आहे ते झाल्यानंतर आमचा विजय जो आहे तो विजय आमचा नक्कीच अतिशय सोपा त्या ठिकाणी असणार आहे आणि वनवे जो आहे वनवे विजय आम्ही नक्की मिळवल्याशिवाय राहणार नाही आणि त्याचीच जास्ती जी आहे ती ह्यांनी घेतलेली आहे त्याला वाटलं नव्हतं की माझी उमेदवारी त्या ठिकाणी येईल म्हणून त्या ठिकाणी माझी उमेदवारी अर्ज ठेवायची आधी माझ्याविषयी अनेक त्यांनी अफवा पसरल्या की प्रकाशान शेंडगे हे निवडणूक लढणार नाही आहेत आणि ते फॉर्म परत घेणार आहेत त्या ठिकाणी प्रतीक पाटील आणि वैशाल पाटील यांची त्यांची चर्चा झालेली आहे अशा प्रकारच्या वा वावड्या ज्या आहेत त्या वावड्या त्यांनी यापूर्वी उमटवलेल्या आहेत परंतु माझा आमचं शेवटच्या क्षण शरीर माझा राहिला आणि आज बचासुद्धा त्या ठिकाणी आम्ही जीड घेतलेला आहे आणि त्याच्यामुळं ह्या हा जो प्रकार असे प्रकार जे आहेत असे प्रकार विरोधकांच्याकडून सुरू केले असण्याची शक्यता नाकारता येत नाही हा हल्ला जो झालेला आहे हा हल्ला तुमच्या स्थानिक विरोधकांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे का जो ते जे तुमच्या राज्यातलं राजकारण सुरू आहे ते आणल्याला कारणीभूत आहे आता ते भुजबळ साहेबांचा त्या ठिकाणी त्यांनी जोडलेला आहे एखादं महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी जानकरला त्या ठिकाणी गाव गावातमध्ये येण्यास बंदी घालण्यात आली पंकजा मुंडेला त्या ठिकाणी गावात येण्यास बंदी घालण्यात आली अनेक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये हा हा प्रकार जो आहे हा त्या ठिकाणी झालेला आहे आणि आरे आरक्षणाचा मुद्दा मांडला तर जो जरांगीचं जो आरक्षण जे आहे जरांगीची मागणी जी आहे की आम्हाला सत्तावन्न लाख पूर्वी दाखले देऊन सगळ्या सोयऱ्या सकट सरसकट पराठा समाजाला आरक्षण दिले गेले पाहिजे ह्याला मात्र आमचा विरोध आहे आम्ही जे निवडणूक प्रभू आहे सोळा उमेदवार या महाराष्ट्रात आम्ही उभे केलेले आहेत आम्ही स्वतंत्र ओबीसीचा पक्ष या ठिकाणी काढलेला आहे एक उद्विग्न भावनेतून हा पक्ष आम्ही काढलेला आहे कारण या सत्तेच्या माध्यमातून ह्या गरीब ह्या पाहुणे चारशे जमातींच्या मुलाबाळांचं भविष्य या ठिकाणी आरक्षण उद्ध्वस्त करण्याचा डाव या सत्तेच्या माध्यमातून झाला ती सत्ता उलथवून टाकण्यासाठी ए ओबीसीचे महाएरगाव लाखोंच्या संख्येने करण्यात आले सगळे ओबीसी नेते त्या ठिकाणी शेजवृती होते आणि त्या मेळाव्यातून अशी भावना निर्माण झाली की आता आपल्याला स्वतंत्र आपला पक्ष काढणे का काढणं आवश्यक हो आहे आपला पक्ष आपला नेता आपलं मत आपल्याला आणि आपलीच विधानसभा आपलंच मंत्रालय हे सगळं ह्या सगळ्या भावनेतून हा ओबीसीचा स्वतंत्र पक्ष जो आहे ओबीसी बहुजन पार्टी नावानं काढण्यात आलेला आहे त्या माध्यमातून मात आता राजकीय क्रांती जी आहे ती क्रांती घडवण्यासाठी आम्ही सगळे सज्ज आहोत या ठिकाणी नक्कीच प्रस्थापित विरुद्ध विस्थापित त्यांची लढाई जी आहे एक फार मोठी लढाई जी आहे ती पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये जे यू पी बिहारमध्ये झाली ती त्या ठिकाणी दक्षिणमध्ये त्या ठिकाणी ही लढाई झालेली आहे आणि त्या ठिकाणी विजय जो आहे तो ओबीसीचाच झालेला आहे आणि म्हणून पंधरा पंधरा पंचवीस वर्ष सत्ता त्या ठिकाणी ओबीसी आणि भट्टभूर्ता जी त्या ठिकाणी आलेली आहे तशीच त्याचीच पुनरावृत्ती जी आहे ती महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी होऊ घातलेली आहे माझी उमेदवारी जी आहे मी जर निवडून गेलो या सांगली जिल्ह्यातून तर मात्र या सांगली जिल्ह्यामध्ये नुसती लोकसभाच नाही तर आता येऊ घातलेल्या विधानसभेमध्ये किमान चार आमदार जे आहेत ते ओबीसीचे या ठिकाणी निवडून आल्याशिवाय राहणार नाहीत तुमच्यावरती तुमच्या गाडीवरती जो हल्ला करण्यात आलेला आहे त्याविरोधात ओबीसी समाजामध्ये उलटसुलट चर्चा सुरू आहे अनेक संतप्त प्रतिक्रिया या ठिकाणी ऐकायला मिळत आहेत कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत आणि जशास तसे उत्तर देण्याची ते भाषा करत आहेत काय आव्हान कराल समाज बांधवांना कार्यकर्त्यांना आणि एकूण ओबीसी समाजाला नाही मी समस्त ओबीसी समाज असेल धनगर समाज बांधव असतील त्यांना मी आव्हान करेन आ, हो। आप आप की आतापर्यंत आपण अतिशय शांततेनं आणि लोकशाही मार्गाने ही निवडणूक आपण लढत आहोत आणि इथून पुढेही आपले आपल्याला ही निवडणूक अशीच लढायची आहे अजून महाराष्ट्रात सत्तर टक्के निवडणुका बाकी आहे आणि त्यामुळं ह्या निवडणुकीला जर गालबोट लागलं तर या ठिकाणी लोकशाहीचं जे आहे लोकशाही उद्धवस्वायची पाळी येईल कारण शेवटी निवडणुका ह्या लोकशाहीचा एक आधारस्तंभ आहे आणि आपल्याला सत्तेत जाण्याचा मार्ग म्हणजे ह्या निवडणूक आहे आणि निवडणुकीच्या माध्यमातून ही सत्ता आपल्याला हस्तगत करायची आहे आणि आरक्षणाची लढाई समावेश लढाई ही आपल्याला ह्या मतपेटीतून आपल्याला लढायची आहे म्हणून निवडणूक हे व्हावंच लागेल मतपेटीतून आपल्याला आपले राज्य त्या ठिकाणी निर्माण करायचे आहेत आपल्या मुळामुळांचं भविष्य या ठिकाणी आपल्याला या सेक्युअर करायचं आहे त्यासाठी आपल्याला ही निवडणूक ज्या निवडणुका होऊ घातल्या आहेत त्या अतिशय खेळीमेळीच्या आणि शांततेनं ह्या निवडणुका पार होतील हे आपल्या हिताच आहे एक शेवटचा प्रश्न वेगवेगळ्या एजन्सीजकडून जे सर्वे केले जात आहेत त्यामध्ये प्रकाशांग हे क्रमांक एक वर आज जेवढ्या प्रचाराच्या फेऱ्या झालेल्या आहेत तुमची यंत्रणा पाहता आणि वेगवेगळ्या संस्थांनी केलेल्या या प्रकाश जिल्ह्यामध्ये मोदीची लाट मुळीच नाही आहे त्या ठिकाणी राम मंदिरची लाट नाही आहे त्या ठिकाणी भाजपच्या उमेदवारांना फार मोठा विकास केला आहे म्हणून त्याचा तोही तसलाही हे नाही आहे उलट ते अँटी इन्कम्बन्सी आहे प्रचंड त्यांना दाराजी आहे भाजपचेच अनेक पदाधिकारी माजी आमदार असलेले मोठे मोठे म्हणजे नगरसेवकसुद्धा सगळे राजीनामा द्या राजीनामा देऊन त्या ठिकाणी बाहेर पडत आहेत त्यामुळं भाजपचा उमेदवार जो आहे त्या ठिकाणी पराभवाच्या मानसिकता तो त्या ठिकाणी गेलेला आहे आता मोदींच्या सभा होतील फडणवीसांच्या सभा होतील या जरी सभा झाल्या तर लोकांच्यामध्ये नाराजी जी आहे ती नाराजी काढू शकत नाही राष्ट्रवादी काँग्रेसचे या ठिकाणी दोन तुकडे पडलेले आहेत त्यामुळं ती उभी फूट पडलेली आहे त्यांच्या कुटुंबामध्ये फूट पडलेली आहे शिवसेनेचे दोन दोन गट पडलेले आहेत त्यामुळे हे दोन्ही गट एकमेकांचे उद्या पाडण्यामध्ये व्यस्त आहेत तिकडं काँग्रेस राष्ट्रीय काँग्रेस जे आहे त्यांना नेतृत्व राहिलेलं नाही आहे अतिशय सुकाणं नसलेलं तर हाच कसं भरकट तसं त्यांचं भरकट सुरू आहे भाजप पराभवाच्या मानसिकतेने गेले आहे त्यामुळे हा जो व्हॅक्यूम तयार झाला आहे अशातच आम्ही आमच्या उमेदवारी जे आहेत त्या ठिकाणी आम्ही दिल्यामुळं या ठिकाणी फार मोठा आहे नवीन चेहरा जो आहे या जिल्ह्याला त्या ठिकाणी आता लोकंसुद्धा आता ह्या जुन्या सगळ्या नेत्यांना कंटाळलेले आहेत तेच तेच नेते तेच तेच विषय तेच ते त्यांच्या कारखाने ते काय त्या समस्या अजून हे सांगली शहर जे आहे अक्षरशः बकाल बकाल व्हायला लागलेलं आहे इथे कुठलाही नवीन प्रोजेक्ट नाही नवीन काही योजना नाही काहीसुद्धा नाही आहे तिथला तरुण जर एखादा ग्रॅज्युएट झाला किंवा डबल ग्रॅज्युएट झाला त्याने नोकरी बघायला कुठं जायची कारण सगळे उद्योगधंदे बंद पडत चाललेले आहेत ऐंशी टक्के एम आय डी सी आहेत सगळं बंद पडल्यामुळे जतचे असेल कवठे बांकाचे असेल किंवा त्या ठिकाणी मुंबई आपलं सांगलीची कुपवाड एम आय डी सी असेल त्या ठिकाणी पंचतारांकित एम आय डी सी जी आहे ते जवळपास आमचे बापू आमदार असल्यापासून ते प्रस्तावित आहे तारा की नेमारी झालं काय ते कधी होणार आहे रायपोर्ट कधी होणार आहे या ठिकाणी शेतकऱ्यांचा जो विषय का काल तर एका यात्रेमध्ये एका शेतकऱ्याने मला उसाची बिलं अजून दहा दहा वर्षे मिळाली नाहीत अशा तक्रारी मला गेलेल्या आहेत काटामारीच्या तक्रारी या ठिकाणी आलेल्या आहेत त्यामुळे हळदीचं मार्केट जे आहे ते मार्केट इथून गेलेलं आहे अशा प्रकारे या जिल्ह्याचं जे वैभव होतं ते वैभवसुद्धा हे झालेलं आहे वसंतदादा पाटलांनी ज्या काही संस्था निर्माण केल्या ती अक्षरशः अक्षरशः शेतकऱ्यांच्या भविष्यासाठी शे निर्माण केलेली पवित्र मंदिरं होती पण ती मंदिरं आज हातास झालेली आहे अनेक संस्था बंद पडलेल्या आहेत किंवा बंद पाडलेल्या आहेत या जिल्ह्यातील दोन प्रस्थापित घराण्यांच्या राजकारणामध्ये अक्षरशः जिल्ह्याची वाताळ झालेली आहे मी जर निवडून आलो हे वसंतदादा पाटलांचं गेलेलं वैभव जे आहे ती पुन्हा या ठिकाणी मिळवलेल्याशाला राहणार नाही सगळ्या बंद पडलेल्या सगळी जे कारखाने असतील त्यांची जी पा संस्था असेल त्या सगळ्या संस्था पुनर्स्थापित करून पुन्हा त्या संस्था उभा उभारून इथल्या जनतेला न्याय मिळाला दिल्याशिवाय राहणार नाही त्या ठिकाणी दुष्काळ भागाचा प्रश्न आहे दुष्काळी भागात पाहणार नाही तर आपला हातखंड आहे या ठिकाणी पाच वर्षामध्ये जो काय राहिले राहिला झुरला सुरला तो दुष्काळी भाग आहे तो सगळा दुष्काळी भाग आपल्याला हिरवा गाम याला पाहायला मिळेल यावेळेस तुमची थेट लढत कोणाबरोबर आहे चंद्रा चंद्रावर पाटलांच्या सोबत आहे संजय काका पाटलासोबत आहे की विशाल पाटील यांचे जे चोरबोत सुरू आहे त्या आहे हे पहा की आता सांगलीची जिल्हा सांगली जिल्ह्यातील जनता जी आहे ह्या सगळ्या नेत्याला कंटाळली त्या ठेता चंद्रबाब पाटील हा नवीन ने एक उमेदवार आहे अहेरवान आहे अमल केसरी आहे हे जरी खरं असलं तर त्यांचा राजकारणाच्या आखाड्यातला अनुभव जो आहे तो मात्र त्यांना त्या ठिकाणी नाही आहे आणि फक्त त्यांचं एक जमेची बात आहे की त्यांनी जिल्ह्यात काय केलं विकास काम केले किंवा काय केलं तर त्यांनी एक बैलगाडी सेवेत काहीतरी चांगली घेतली होती आणि मोठमोठी बक्षिस लावली होती अशा प्रकारे बैलगाडी शेवयतेचा अनुभव जो आहे तो तो त्या अतिशय आहे अशा प्रकारे बैलगाडीच्या सेवित्या घेणं किंवा विकेटचे सामने घेऊन खासदारकी लढवणे किंवा एखाद्या पिक्चरमध्ये काम करून का एखादा नट नटन हे लढवणे हे अतिशय ही ही जी प्रथा परंपरा जी आहे ती लोकशाहीला मारक आहे राजकारणातला एखादा कसलेला कार्यकर्ता जो आहे चळवीतला कार्यकर्ते आहे अशा कार्यकर्त्यांना ह्या प्रस्तावित पक्षाने उमेदवारी देणं आवश्यक होतं पण आता प्रस्तावित पक्षाकडे उमेदवारच राहिलेले नाही आहेत तुम्ही पाहता की अजून उमेदवार काही ठिकाणी झालेल्या आहेत ह्या पक्षात तो आहे त्या पक्षात उमेदवार पळवा पळवी जी आहे ती पहिल्यांदाच एवढ्या मोठ्यानं पळवा पळवी जी आहे ती महाराष्ट्राने पाहिलेली आहे ओके तुमची लढत कोणाबरोबर होईल या ठिकाणी आता जे समोर लढत उमेदवार जे आहेत ते सगळे उमेदवार तर भाजपचा उमेदवार जो हा आता मायनसमध्ये आहे त्याच्याविषयी अंटी इन्कमन्सी आहे विशाल पाटील जे आहे अपघात लढत आहेत त्यांनी काँग्रेसच्या तिकडे असतं तर त्या तिकडे लढत झाली आहे पण आता अपक्ष उमेदवाराकडून अशा प्रकारचे लोकशाहीची लोकसभेची निवडणूक जी, जी आहे ती निवडणुकीमध्ये फारसा यश प्रमाण प्राप्त झालेलं नाही आहे त्यामुळं तसं बघायला गेलं तर आता माझी लढील जी आहे ती संजय काका पाटील भाजपचे उमेदवार त्यांच्यासोबतच होईल असं मला वाटतंय विजयाचा षटकार कोण माना विजयाचा षटकार जो आहे या महाराष्ट्र महाराष्ट्रातला ओबीसी भटके मुक्त आणि मागासवर्गीय जी जनता जी आहे ती गेल्या पंच्याहत्तर वर्षे या सत्तेत जाण्याचा मार्ग शोधत होते ती आता त्यांना ह्या ओबीसी बहुजन पार्टीच्या माध्यमात त्यांना मिळालेलं आहे आता तिकीट मागायला यांच्या दारात जायची आवश्यकता नाही गेली पंचवीस वर्ष या ओबीसीच्या कार्यकर्त्यांना तिकीट मागायसाठी त्यांच्या दारात खेपा घालायला होऊ देत्या अहो कुणी तिकीट देता का कुणी तिकीट देता का कुणी तिकीट देता का आता तिकीट तिकीट मिळवण्याचा जो त्यांचा हे जो आहे तो वनवास आता संपलेला आहे आम्ही आता तिकीटाची फॅक्टरीज काढलेली आहे त्यामुळे इथून पुढं ओबीसी आणि भटके मुक्त आणि मागासोबीयाला सगळ्या निवडणुका ज्या आहे या तिकीट ज्या आहे आपल्या हक्काच्या पक्षातून मिळणार आहेत त्यामुळे ह्या सगळ्या निवडणुका ज्या आहेत आम्ही ताकदीने या ठिकाणी लढणार आहोत या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये तुम्हाला भविष्यात आता राजकीय क्रांती झालेली पाहायला मिळेल तुम्ही बोलणार नाही सर हां